इंजिनीयरिंग करून अभिनय क्षेत्रात यायचं ठरल्यावर घरच्यांचा पाठिंबा नव्हता, प्रियदर्शनीने केलं शॉकिंग खुलासा. priyadarshani Indalkar ही अभिनेत्री महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्या विनोदी कार्यक्रमातून घराघरात पोहोचली. तिच्या अभिनयाचा चाहता वर्ग मोठा असल्याचे दिसते. नुकतीच ती रुखवत या मराठी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आली. एका मुलाखतीत तिने अभिनय क्षेत्राकडे वळताना पालकांचा पाठिंबा होता का नाही यावर वक्तव्य केले आहे. तसेच अभिनय क्षेत्रातील स्पर्धेबाबतीतही तिने आपले मत मांडले आहे. एका मुलाखतीत इंजिनिअरिंग केल्यानंतर अभिनय क्षेत्रात काम करण्याचा जेव्हा निर्णय घेतला त्यावेळी घरच्यांची काय प्रतिक्रिया होती, त्यांचा पाठिंबा होता की नाही, अशा आशयाचा प्रश्न प्रियदर्शनी इंदलकरला विचारण्यात आला. त्यावर बोलताना अभिनेत्री म्हटली, घरातून पाठिंबा होता असं म्हणता येणार नाही आणि नव्हता असंही म्हणता येणार नाही. माझे घरचे खूप प्रॅक्टिकल आहेत. विशेषतः माझे बाबा प्रॅक्टिकल विचार करणारे आहेत. मी सुद्धा तशीच आहे. माझं स्वप्न साकार होईल, खूप मोठी अभिनेत्री होईल वगैरे हे स्वप्न बघणं ठीक आहे, पण हे जर नाही झालं तर आयुष्य नैराश्यानं खाल्लं नाही पाहिजे. आपल्याकडे काहीतरी प्लॅन बी पाहिजे असं त्यांचं नेहमीच म्हणणं असायचं. आपल्याला जगण्यासाठी बेसिक नोकरी किंवा काहीतरी व्यवसाय चालू राहिला पाहिजे आणि मग आपली स्वप्न वगैरे ते आलंच. त्यांचं ते म्हणणं होतं की तुझं इथे काहीच झालं नाही, तुला काही काम मिळालं नाही तर तुझ्याकडे नोकरी मिळण्यासाठी काहीतरी टेक्निकल डिग्री पाहिजे. तर म्हणाले इंजिनिअरिंग कर, कारण ते व आई दोघेही इंजिनियर आहेत, त्यांनी डिग्री कुठेतरी काहीतरी नोकरी मिळून जाईल म्हणून इंजिनिअरिंग कर. व्यवस्थित फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शनची माझ्याकडे डिग्री आहे. ती डिग्री पूर्ण झाल्यानंतर मग मी त्यांना म्हटलं आता मला हवं ते करू द्या. मग मी काम शोधणं सुरू केलं. यावर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathiला सबस्क्राईब नक्की करा.